अनिताच्या लग्नाला सहा महिने झाले होते. ती तिच्या सासरी खूप आनंदात होती. पण अचानक काय झालं काय माहिती, ती तिच्या सासरच्या लोकांशी भांडण करून माहेरी यायला लागली. एक दिवस अचानक ती तिच्या आईला म्हणाली, आई मला घटस्फोट घ्यायचा आहे. मी सासरी जाऊन राहणार नाही आणि नाही माहेरी राहणार आहे. मला माझ्या वाटणीचा हिस्सा द्या. आणि तसंही तू काही माझी सख्खी आई नाहीस, त्यामुळे तू काय मला प्रेमाने सांभाळणार आहेस. एवढं प्रेम देऊन पण न जाणे न जाणे तिच्या मनात ही सावत्रपणाची भावना कुठून निर्माण झाली होती. जोपर्यंत तिचे बाबा जिवंत होते तोपर्यंत अनिता सगळ्यांसोबत मिळून मिसळून खूप प्रेमाने राहत होती. लग्न झाल्यानंतर अनिताला तिचं सासर खूप आवडत होतं. पण आत्ता हल्ली आत्ता काही दिवसांपासून ती तिच्या सासरी जाण्यास तयार नव्हती. हळूहळू असेच दिवस पुढे सरकत होते. घरात रोज उठून भांडणं व्हायला लागली. या सगळ्यामुळे घरातले सगळेच खूप टेन्शनमध्ये आले होते. अनिता रोज तिच्या वाटणीसाठी तिच्या आईशी आणि भावाशी भांडत असायची. एक दिवस तिची आई तिला समजावत म्हणाली, हे बघ अनिता, तुला तुझी वाटणी द्यायला मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि जरी मी तुझी वाटणी तुला दिली तरी तू एकटी एवढ्या मोठ्या समाजात कशी राहणार आहेस? ना तुला आमच्यासोबत राहायचंय, नाही तुला तुझ्या सासरच्या लोकांशी काही देणं घेणं आहे. असा हट्ट करत नाही बाळा, असं करू नकोस. अनिता अनिता रागात फुसकरत उठली आणि म्हणाली, खबरदार तू मला बाळा म्हणालीस तर. तू काही माझी जन्मदाते आई नाहीस ना? नाही, हा माझा सख्खा भाऊ आहे. माझी आई आणि बाबा आता या जगात नाहीत, त्यामुळे माझं या घराशी कुठलंही नातं नाही, म्हणून मला माझ्या वाटणीचा हिस्सा द्या. अनिताचं अनिताचं बोलणं ऐकून तिची सावत्र आई आणि भाऊ खूप तडफडले. तिचा भाऊ राकेश तिला म्हणाला की हिस्सा घेऊन तुझं आणि आमचं नातं तुटणार आहे असं तुला वाटतं का? लहानपणापासून आपण एकत्र खेळत मस्ती करत मोठं झालो आहोत. फक्त रक्ताची नाती सख्खी असतात का? मनापासून मानलेल्या नात्याचं काहीच महत्त्व नसतं का? मला तरी सांग की असं आमच्याकडून काय चूक झाली, काय चुकले की तू आमच्याशी असं असं सगळं संबंध, सगळ्या पद्धतीचे संबंध तोडत आहे? काय झालंय? तिची वहिनी स्वाती गप्प उभं राहून सगळं काही ऐकत होती आणि मग रागात रागात तिच्या नंदेला आणि त्याला म्हणाली, जर तुमचं आमच्याशी काही नातंच नाही तर मग कुठल्या अधिकाऱ्याने तुम्ही या घरात तुमचा हिस्सा मागत आहात? अनिता रागात चिडली आणि म्हणाली, मला अगोदरच माहीत होतं तुम्ही असंच काहीतरी बोलणार. माझे आई बाबा या जगात नाहीत म्हणून तुम्हाला मला माझ्या वाटणीचा हिस्सा पण द्यायचा नाहीये का?
तिची आई अनिताला म्हणाली, ठीक आहे, तुला तुझ्या मनासारखं करायचंय ना, तुला हिस्सा हवाय ना, तसं तर तसं जा, मी तुला तुझ्या वाटणीचा हिस्सा देते. मला तुझा हिस्सा दुसरा कोणाला द्यायचा नाही आणि तसंही तुला तुझा हिस्सा पण तसा पण मिळालाच असता. मी तर फक्त एवढंच म्हणत होते की वाटणी घेण्यासाठी तू नात्यांची मर्यादा का ओलांडतेस, आमच्याशी नातं का तोडतेस? पण आता मी तुला काय बोलत आहे ते तुला समजणार नाही. माहीत नाही तुझ्या मनात हे विष कोणी पेरलं आहे म्हणून तू अशी वागत आहे. अनिता रागात म्हणाली, मी आता मोठी झाली आहे आणि कुणाच्या सांगण्यात येऊन मी हे सगळं करत नाहीये. मला काय बरोबर आणि काय चूक हे सगळं समजतं. आता मला कळालंय की जगात नाती ही फक्त नावापुरतीच असतात. नात्यांच्या आडून तुम्ही माझा हिस्सा असा हडपू शकत नाहीत. त्यामुळे गपगुमान तुम्ही मला माझा हिस्सा देऊन टाका, म्हणजे मी इथून कायमची निघून जाईन. मला दिवस रात्र तुमची सगळ्यांची तोंड बघायची अजिबात इच्छा नाही आणि इथं राहायचीही इच्छा नाही. असं म्हणत अनिता रागात पाय आपटत तिच्या खोलीत निघून गेली. तिची आई, भाऊ आणि बहिणी डोकं पकडून विचार करू लागले. सगळ्यांचे डोळे अश्रूंनी भरून आले होते. तिची आई पदराने डोळ्यातले अश्रू पुसत होती. त्यांना हे समजत नव्हतं की सावत्रपणाची भावना आणि त्याच्या मनात तयार झाली तरी कशी, कारण आजपर्यंत तिच्याशी कधीच असं कोणीही असं वागलं नव्हतं. मग आज असं काय झालं की तिच्या मनात नात्यांविषयी नात्यांसाठी एवढं विष निर्माण झालंय? अशी काय चूक झाली होती की अनिता अशी चुकीचं वागत होती? तिची आई काळजीत म्हणाली, मला अनिताचीच खूप चिंता वाटायला लागली आहे, काळजी वाटायला लागली आहे. ती तर तिच्या सासरच्या लोकांशी पण नातं तोडायला लागली आहे. ते लोक तर किती प्रेमळ आणि समजूतदार आहेत, त्यांच्या सुनेला किती प्रेमाने वागवत आहेत. राघव पण अनितावर किती प्रेम करतो. त्याच्या मनाला हे सगळं ऐकून कसं वाटत असेल? राघव स्वातीच्या नात्यातला होता. स्वातीला पण खूप काळजी वाटत होती, कारण तिनेच तर राघव आणि अनिताच्या लग्नाचा पुढाकार घेतला होता. ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो राघवच्या घरातले मला किती चुकीचं समजत असतील. असं म्हणतच असं म्हणतच होती तेवढ्यातच तिच्या फोनची रिंग वाजली. तिने बघितलं तर राघवचाच फोन आला होता. ती घाबरली आणि म्हणाली, राकेश बघा ना, राघवचा राघवचा फोन राघव फोन करत आहे. मला तर त्यांच्याशी बोलायची हिंमतच होत नाहीये. राकेश म्हणाला, तू घाबरू नकोस, मी बोलतो राघवशी. त्याने फोन उचलला. तिकडून राघव टेन्शनमध्ये म्हणाला, दादा नक्की अनिताच्या मनात चाललंय तरी काय? ती अशी का वागतीये? ती छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण करून घर सोडून निघून जाते. एक दिवस आईची तब्येत बरी नव्हती म्हणून आई अनिताला म्हणाली की सासूनबाई बाहेर कपडे सुकलेले आहेत, तेवढे घरात काढून घेऊन ये. आई एवढंच बोलली होती पण त्यावर पण अनिता चिडली. किती चिडचिड केली आणि म्हणाली की तुम्ही मला या घरची घरातली कामवाली बनवून ठेवणार आहात का? मी तुमचं कुठलंही काम ऐकणार नाही. आणि त्याचं उलटसुलट उत्तर ऐकून आई गप्प बसली. मी कामावरून घरी आल्यावर तिने मला कपडे घेऊन यायला सांगितले. त्यावर पण अनिता भडकली आणि म्हणाली, चिडली आणि म्हणाली, आता तुम्ही मा तुमच्या मुलाला पण मुलाला पण माझ्या विरुद्ध भडकवत आहात का? राघव मलाच विचारेल की तू धुतलेले कपडे घरात का आणून ठेवलेले नाहीस? तुम्ही जाणून बुजून जाणून बुजून आमच्या दोघात भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहात का? अनिताचं विचित्र वागणं बघून मी अनिताकडे एकटक बघायला लागलो की एवढ्या छोट्या गोष्टीवरून चिडचिड चिडायची काय गरज नाही आहे, चिडायची काय गरज नव्हती. ती गोष्ट मी तिथेच सोडून दिली. मग आम्ही रात्रीचं जेवण करायला बसलो तर आईने मला मीठ मागितलं, तर यावर पण अनिता भडकली आणि म्हणाली की राघव, तुमची आई तर रोजच रोजच मी बनवलेल्या जेवणात काहीतरी चूक काढत असते, पण माझी आई तर तिला एक शब्द पण बोलली नव्हती, का चिडली नव्हती किंवा आईला आईने तिला काही बोललंही नव्हतं. पण अनिता कारण नसताना मोठमोठ्या आवाजात रडायला लागली. आम्हाला तर काहीच कळायला मार्ग नव्हता की अनिता दिवसेंदिवस अशी विचित्र का वागायला लागली आहे. घरात कामाला नोकर आहेत, तिला सगळी आझादी आहे, मन मोकळेपणाने राहण्याची परवानगी आहे, तिच्या मनात येईल तसं राहण्याची परवानगी आहे. मग एवढं सगळं असून देखील असं आत्ताच अचानक असं काय झालं की अनिता खूप बदल बदलली आहे, तिच्यात एवढा बदल झाला आहे. त्या दिवशी तर तिने सगळ्या सीमाच पार केल्या. त्या दिवशी अनिता बाजारात गेली होती आणि तिला घरी यायला खूप उशीर झाला होता. म्हणून आईने आईने काळजीने तिला विचारण्यासाठी फोन केला. तर घरी आल्यावर आणि त्याने सगळे घर डोक्यावर घेतले आणि म्हणाली की तुमची आई माझ्यावर नजर ठेवत आहे आणि मला फोन करून त्रास देत आहे. अनिताचे उलट बोलणे ऐकून त्या दिवशी माझी सहनशक्ती संपली आणि मी पण खूप चिडलो. मी रागात तिला म्हणालो की तुला जर या घरात राहायचं असेल ना तर सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहायला हवं. असं जर छोट्या मोठ्या छोट्या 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 गोष्टींवरून रोज तमाशा करायला लागली तर आपले एकत्र राहणं खूपच अवघड होईल. माझ्या या गोष्टीवर ती घर सोडून निघून आली आहे. प्रत्येक घरात छोट्या मोठ्या गोष्टी तर होतच असतात. आम्ही तिच्यावर कधी अत्याचार केले नाहीत की कधी तिला त्रास दिलाय की तर ती घर सोडून निघून गेली आहे. तिच्याशिवाय या घराला घर पण नाही आहे. हे मोकळं घर नुसतं खायला उठतं. प्लीज तुम्ही तिला समजावून सांगून तिला परत तिला तिच्या घरी पाठवून द्या. प्लीज प्लीज मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो.
राघवचे बोलणे ऐकून राकेशला खूप लाजल्यासारखं झालं. त्याचंच मन त्याला खायला लागलं की कारण नसताना त्याची बहीण तिचा हसता खेळता सोन्यासारखा संसार मोडायला निघाली आहे. राकेश भरल्या आवाजात म्हणाला, राघव मी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. असं म्हणत त्याने फोन कट केला आणि मग त्याच्या बायकोला आणि आईला म्हणाला, आपल्याला आपल्याला आणि त्याला समजून सांगणं खूप गरजेचं आहे की फक्त पैशांनी आयुष्य वाढता का आयुष्य काढता येत नाही. फक्त हिस्सा घेऊन तू मोठी होऊ शकत नाही. आज आपण तिला तिचा हिस्सा देऊन पण टाकू. ती राघवकडून घटस्फोट घेऊन खूप मोठी पोटगी घेऊ शकते, पण ती आयुष्यभर एकटी नाही राहू शकत. तेवढ्यात अनिता नटून थटून खोलीतून बाहेर आली आणि आपण आणि बाहेर कुठेतरी निघाली. तिची आई तिला म्हणाली, आणि ते एवढी तयार होऊन कुठे बाहेर निघाली आहेस? आणि त्या रागात भडकली आणि म्हणाली, मी तुमच्या कुठल्याही प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील नाहीये. असं म्हणून ती घरातून बाहेर निघून गेली. तिची बहिणी राकेशला म्हणाली, अहो ऐका ना, आपल्याला अनिताताईंवर नजर ठेवायला पाहिजे की ते आजकाल कुणाला नक्की भेटायला जात आहेत आणि कुणाच्या सांगण्यावरून चुकीच्या रस्त्यावर चालत आहेत. राकेशला पण त्याच्या बायकोचं स्वातीचं बोलणं पटलं. त्याच्या आईने पण त्या गोष्टीला मग होकार दिला आणि त्या दोघांनी अनिताच्या मागे जाण्याचं ठरवलं. ते दोघे घरातून बाहेर आले तर अनिता रिक्षात बसून कुठेतरी निघाली होती. राकेशने पण मग त्याची गाडी काढली आणि अनिताचा पाठलाग करायला सुरुवात केली. अर्ध्या तासात अनिता अनिता तिच्या आत्याच्या घरी पोहोचली. हे बघून राकेश आणि स्वाती तर हैराण झाले, कारण खूप वर्षांपूर्वी त्यांनी त्यांच्या आत्याशी सगळे संबंध तोडून टाकले होते. राकेश आणि स्वाती आत्याच्या घराच्या बाहेर उभं राहून खिडकीतून त्या दोघींचं बोलणं ऐकायला लागले. तिची आत्या आणि त्याच्या आत्या अनिताला भडकवत होती. आत्या म्हणाली, हे बघ अनिता, तू जे करत आहेस ना ते अगदी बरोबर करत आहेस. तुझे सासरचे लोक तुला कामवाली बनवून नाही ठेवू शकत. तू तुझ्या नवऱ्याकडून घटस्फोट घे आणि तुझ्या सावत्र आई आणि भावाकडून तुझा हिस्सा मागून घे. नंतर मग तू माझ्याकडे ये. मग आयुष्यभर तू माझ्याजवळ आनंदात राहा. तुला दुसरं लग्न करायची पण गरज नाही. माझं खूप मोठं घर आहे, तू इथे आरामात राहा. तुला मिळालेला सगळा पैसा बँकेत फिक्समध्ये टाकून दे आणि मिळणाऱ्या व्याजावर मजा मस्ती कर. तुला इथे बंधनं घालणारं कोणीच नाहीये. अनिता म्हणाली, पण आत्या, राघव माझ्यावर खूप प्रेम करतात आणि मीही त्यांच्यावर खूप प्रेम करते. मग मी त्यांनाच वेगळं राहायला तयार कसं केलं तर कसं होईल? मी त्यांना त्यांच्या आई वडिलांचं घर सोडून माझ्यासोबत राहायला सांगते. आत्या म्हणाली, नाही अनिता, मुले सगळी अशीच असतात. आई वडिलांची सेवा करताना श्रावणबाळ होतात आणि प्रत्येक वेळी बायकोचं मन दुखवत असतात. तू मात्र अशी चूक अजिबात करू नकोस. एकदा या सगळ्यातून तू आजाद हो, मग आयुष्यभर ऐश कर. मी तुला खूप फिरवून आणीन बघ.
तू आपल्या माणसात सुरक्षित राहशील. अनिता उभी राहिली आणि त्या आत्याच्या गळ्यात पडली. मग थोड्या वेळानंतर चहा पाणी झाल्यानंतर अनिता तिथून निघून गेली. त्यानंतर आत्याचा मुलगा त्यांच्या खोलीत बाहेर आला आणि म्हणाला, आई तू हे खूप छान केलंस बघ. अनिता जेव्हा सगळा पैसा घेऊन आपल्या घरी येईल ना तेव्हा आपण गोड बोलून तिच्या बँकेत नॉमिनीच्या जागेवर माझं नाव लावूया. तिचा सगळा पैसा हडपून मग त्यानंतर थोडे दिवस तिला आपल्या घरी ठेवूया. मामाने दुसरं लग्न केलं मामाने दुसरं लग्न केले आणि तुला तुझ्या बाबांच्या प्रॉपर्टीमधून एक फुटकी कवडी पण दिली नाही. त्यांना काय वाटले की तुझ्या हिस्स्याचा सगळा पैसा त्यांना आपण पचून देऊ? असं नाही होऊ शकत. आपण आपली वाटणी आपल्याकडेच घेऊन येऊ. आपण अनिताचे आयुष्य बर्बाद करून आपली तिजोरी भरूया. मामाने माझ्या आणि अनिताच्या लग्नाला नकार दिला होता ना, आता बघा आपण अनिताचा संसार मोडून तिला पूर्णपणे उद्ध्वस्त करू. असं म्हणून ते दोघं मायलेकरं मायलेकरं जोरजोरात हसायला लागली. हे सगळं रा ऐकून राकेश आणि स्वातीच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना काहीच कळत नव्हतं. इकडे अनिता मात्र घरी पोहोचली तर तिचे दादा वहिनी घरात नव्हते. तिची आई एकटीच हॉलमध्ये कोणाची तरी वाट बघत बसली होती. अनिता तिच्या खोलीत निघून गेली. थोड्या वेळानंतर राकेश आणि स्वाती घरी आले. आत्याच्या घरी असताना अनिता तिथून निघून गेल्यानंतर आत्याचा आणि तिच्या मुलाचा बोलण्याचा व्हिडिओ त्याने त्याच्या फोनमध्ये काढला होता. म्हणजे तो त्याच्या बहिणीला त्याच्या बहिणीला आत्याचं खरं रूप दाखवू शकेल. राकेशनं घरी आल्यावर आईला सगळी हा घडलेली हकीकत सांगितली आणि मग त्याने अनिताला आवाज दिला. अनिता तनतन करत खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, काय झालं माझ्या नावाने खडे फोडायला? कोणाचा जीव तर गेला नाही ना? कशाला मला ओरडताय, मला हाक मारून बोलवताय? तिच्या भावाने तिला जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाला, अगोदर मी काय बोलतोय ते ऐकून घे. आज तुला आमचं बोलणं ऐकून घ्यायलाच लागणार आहे, पण त्या अगोदर मी काय दाखवत आहे ना ते बघ. असं म्हणत राकेशने त्याचा मोबाईल काढला आणि अनिताला तो व्हिडिओ दाखवायला सुरुवात केली जो त्याने आत्याच्या घरी बनवला होता. अनिता तो व्हिडिओ बघून धाडकन खाली जमिनीवरच कोसळली. आत्याच्या आणि तिच्या मुलाचा खरा चेहरा बघून अनिताला तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. स्वाती अनिताला स्वाती अनिताला पाण्याचा ग्लास घेऊन आली. तिने तिला पाणी प्यायला दिलं. तिच्या पाठीवर हात फिरवत प्रेमाने म्हणाली, ताई, आम्ही तुमचं कधीच वाईट बघितलं नाही. जरी तुम्ही माझ्या सावत्र नणंद असला तरी प्रत्येक वेळी आम्ही सगळ्यांनी तुमच्या भल्याचाच विचार केला आहे. तिची आई तिला समजावत म्हणाली, राघव तुझ्यावर खरंच खूप प्रेम करतो आणि त्याची आई पण खूप भल्या मनाची आहे. जर तू त्यांच्याकडे चांगल्या नजरेने बघितलं तर तुला काहीच चुकीचं वाटणार नाही.
जेव्हा बाबा जिवंत होते तेव्हा तू उशिरा घरी आल्यावर तुला काळजीने विचारत नव्हते का? तुला यायला का उशीर झाला आहे? कुठे होतीस? कुणासोबत होतीस? तेव्हा बाबा पण तुला चुकीचे वाटत होते का? नाही ना? मग सासूच्या एवढ्या छोट्या गोष्टीवरून तू का चिडलीस? आज तू चिडलीस आणि इकडे निघून आली. आज पण राघवचा फोन आला होता. तो तुझ्यासाठीच रडत होता आणि विचारत होता की तू घरी परत कधी येणार आहेस. एवढं प्रेम करणाऱ्या लोकांवर तू विश्वास ठेवला नाहीस आणि जे लालची आणि निस्व स्वार्थी लोक आपले पाहुणे आपले पाहुणे आहे त्यांच्या गोड बोलण्यात तू कशी अडका कशी काय अडकलीस? ते तुला तुझ्या प्रेमाच्या माणसांपासून वेगळे करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांच्याबद्दल तुझ्या मनात विष भरत आहे. आईचं बोलणं ऐकून अशा प्रकारचं आईचं बोलणं ऐकून अनिता ढसढसा रडायला लागली. तिला तिच्या वागण्याचाच खूप पश्चाताप झाला होता. ती म्हणाली, आई, दादा, वहिनी, मला क्षमा करा, मला माफ करा. मी तुम्हाला सगळ्यांना खूप चुकीचं समजत होते. मला वाटत होते की आत्या माझ्या भल्याचा विचार करत आहे. तिच्या भडकवण्यामुळेच मी माझ्या नवऱ्याशी आणि सासूशी काही कारण नसताना खूप भांडले. मला माहीत नाही ते माझ्याबद्दल काय विचार करत असतील. तेवढ्यातच तिचा नवरा राघव आणि त्याची आई आणि त्याच्या माहेरी आली. तिची सासू म्हणाली, सुनबाई, मी तुझ्याबद्दल काहीच चुकीचा विचार करत नाहीये. आम्ही फक्त तुला आपल्या घरी परत घेऊन जायला आलो आहोत. राघव पण म्हणाला, सॉरी यार, त्या दिवशी मी तुझ्यावर खूप चिडलो होतो. मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तुला आपल्या घरी परत यायला लागेल. नाही आली तर मी तुला जबरदस्ती उचलून घेऊन जाईन. राघवचे बोलणे ऐकून अनिता पळत आणि पळत त्याच्या जवळ गेली आणि हात जोडून माफी मागू लागली. सासूबाई, माझी चूक झाली, मला माफ करा. तुम्ही दोघेही मला माफ करा. राकेशने आणि स्वातीने मग सुटकेचा निश्वास घेतला, कारण आज त्या दोघांनी आणि त्याला चुकीच्या रस्त्यावर जाण्यापासून थांबवले होते आणि परत माघारी आणले होते. त्या दोघांनी आत्याचा काळा चेहरा अनितासमोर आणला होता आणि तिचे आणि त्याचे आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचवले होते. त्याच दिवशी अनिता तिच्या सासू आणि नवऱ्यासोबत तिच्या हक्काच्या घरी परत गेली होती. दुसऱ्या दिवशी तिचा फोन वाजला. तिने बघितले तर तिच्या आत्याचा फोन होता. तिने फोन उचलला आणि रागात म्हणाली, आत्या, मला तुझे आणि तुझ्या मुलाचे खरे रूप समजले आहे. त्यामुळे इथून पुढे मला फोन करायचा आणि माझ्या मनात विष भरायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर मी तुझी पोलिसात तक्रार करेन, समजलं का? असं म्हणत तिने फोन कट केला आणि आत्याचा नंबर ब्लॉक केला. आणि त्याचे बोलणे ऐकून तिच्या आत्या अवाक झाली की अचानक तिच्या सगळ्या प्लॅनवर पाणी कसं काय फिरलं. पण अनितासोबत तिच्यावर प्रेम करणारे आई आणि दादा, आई आणि तिच्या चांगल्याचा विचार करणारे दादा वहिनी होते. त्यामुळे अनितासोबत चुकीचे कसं काय होऊ शकतं? आज राकेश स्वातीच्या एका चांगल्या निर्णयामुळे अनिताचं आयुष्य, तिचं सुखी संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचला होता.
मित्रांनो, जर समाजात राकेश आणि स्वातीसारखे घरातल्या मुलीचा वि चांगला विचार करणारे दादा वहिनी असतील तर कुठल्याही मुलीचं घर, तिचा संसार उद्ध्वस्त होण्यापासून नक्कीच वाचू शकतो. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.